नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक 22 डिसेंबर 2025 आणि आज आपण हवामान अंदाज आणि महत्त्वाचा थोडक्यात एकदम कमी शब्दात महत्त्वाचा कृषी सल्ला पाहणार आहोत. तर हवामान अंदाज जर आपण पाहिला तर या आठवड्यात सुद्धा थंडीचा जोर कायम राहणार आहे आणि सगळीकडं कोरडं हवामान अपेक्षित आहे. कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडी ही कायम राहणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात किमान तापमान जे आहे हे साधारणतः 9 ते 13 अंश सेल्सिअस राहील, जे सर्वसामान्य तापमानापेक्षा 3 ते 4 अंशानं कमी राहील आणि थंडीचा जोर कायम राहील. या आठवड्यात मागच्या आठवड्यासारखंच एकंदरीत परिस्थिती आहे, म्हणजे थंडी ही कायम राहील, सरासरीपेक्षा तापमान कमी राहील आणि कोरडं हवामान राहण्याची अपेक्षा आहे. आता थोडक्यात महत्त्वाचा कृषी सल्ल्यामध्ये आपण हरभरा या पिकाबद्दल पाहूया. हरभऱ्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पहिला फवारा किंवा दुसरा फवारा सध्या चालू आहे. तर फवारणीमध्ये अळीनाशक हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. दीर्घकाळ अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याकडे काही उत्पादनं आहेत, त्यापैकी इमान किंवा सिंजो किंवा विटारा प्लस किंवा रावडी या चारपैकी कुठलंही उत्पादन तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या फवाऱ्यामध्ये अळीनाशक आपण घेऊ शकतो. याच्यासोबत जर मर असेल, हरभऱ्यामध्ये जर मर असेल तर मर रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकामध्ये कमी प्रमाणात मर असेल तर पिक्सल थायफेनॉट मिथाईल आपण घेऊ शकतो. मर प्रमाण जर जास्त असेल तर मात्र एलिएट हे बुरशीनाशक आपण घ्यावं. फक्त फवारणी करताना दाट फवारा द्यावा, जेणेकरून मर ही जमिनीमध्ये असते आणि मुळापर्यंत औषध जावं यासाठी पाण्याचं प्रमाण जास्त वापरावं, दाट फवारा द्यावा. त्यासाठी मरसाठी पिक्सल किंवा एलियट. आता वाढ कमी आणि फुलं कमी असल्यास दुसरी परिस्थिती, काही ठिकाणी वाढ कमी आहे किंवा फुटवे कमी आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फुटव्याची संख्या वाढवणं महत्त्वाचं आहे. फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी आपण शेंडे खुडत असतो, पण शेंडे खुडणं शक्य नाही. तर जर शेंडे खुडणं शक्य नसेल तर टॉपअपचा फवारा आपण वाढीच्या अवस्थेमध्ये देऊ शकतो. एखाद्या वेळेस फुलाची सुरुवात जर झाली आहे, फुलं सुरू झाले आणि तरी फुटवे कमी, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा टॉपअपचा फवारा आपण देऊ शकतो. तसं फुलं लागल्यानंतर आपण झेप घेतो, पण जर फुटवे कमी असेल तर पहिले टॉपअप घ्या, नंतर झेप घ्यायला हरकत नाही. तर फुटवे कमी असेल, वाढ कमी असेल तर टॉपअप हे संयोग आपण फवारणीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा टॉपअपचा फांद्याची संख्या वाढण्यासाठी, फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी वापर करू शकतो. फुलांची संख्या कमी असेल, समजा फुटवे चांगले आहेत आणि फुलं कमी आहेत, तर मग तिथे आपण झेप आधी 12-61-0 याचा फवारा आपण अळीनाशकासोबत घेऊ शकतो. बुरशीनाशक घ्यायचं का नाही, मर असेल तरच बुरशीनाशक घ्या, नाही तर फारशी गरज नाही.
म्हणजे फुटवे वाढवण्यासाठी टॉपअप, फुलाला सुरुवात झाली असेल आणि फुटवे कमी असेल तरी टॉपअप, पण चांगले फुटवे आहेत आणि फुलं कमी आहेत तर मग झेप अधिक 12-61-0 आपण घेऊ शकतो. लाल पिवळा हरभरा पडल्यास काही ठिकाणी हरभरे गुलाबी रंगाची पानं झाली आहेत तर अशा ठिकाणी स्फुरद आणि पालाशाची कमतरता आहे, फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता असल्यामुळं गुलाबी हरभरे झाले आहेत. अशा ठिकाणी 0-52-34 या विद्राव्य खताचा आपण वापर करावा. मग तो फवारा पहिला असो, दुसरा असो का तिसरा असो, जर लाल पडला असेल तर, म्हणजे जर तरच्या गोष्टी आहेत, कुठली समस्या आहे त्याच्यावर उपाय काय आहे ते मी सांगतो तुम्हाला काय निवडायचं. मग 0-52-34 समजा पहिला असो, दुसरा फवारा असो, लाल पडत असेल तर मग याच्यासोबत तुम्ही अळीनाशक मी जसं सांगितलं इमान, सिंजो, विटारा प्लस किंवा रावडी हे घेऊ शकता. मर असेल तर त्यासोबत तुम्ही पिक्सल किंवा एलियट हे सुद्धा घेऊ शकता. दीर्घकाळ परिणामकारक अळीनाशक जे आहेत ते मी तुम्हाला परत एकदा सांगतो, इमान किंवा सिंजो किंवा विटारा प्लस किंवा रावडी या पद्धतीनं हरभऱ्याचं फवारणी व्यवस्थापन आपण करावं. हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन, पाणी कधी द्यावं? एक तर ओलून पेरायचं किंवा ओल जमिनीत चांगली असेल पेरल्यानंतर फुलं लागेपर्यंत कधीही पाणी देऊ शकता तुम्ही. काही ठिकाणी मध्यम जमिनीमध्ये फुलं लागल्यानंतर हरभऱ्याला पाण्याचा ताण पडतोय, मग अशा ठिकाणी शेतकरी विचारतायत की बाबा तुम्ही तर म्हणता फुलं लागल्यानंतर पाणी देऊ नका, पण आमच्या हरभऱ्याला ताण पडलाय. मग अशा ठिकाणी तुम्ही हलकं पाणी द्यायला हरकत नाही, कारण ताण पडल्यानंतर फुल गळून गेल्यापेक्षा पाणी देऊन थोडंसं फुलं गळाले तर कमीत कमी जमिनीत ओलावा राहिला तर नवीन फुलं यायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे शक्यतोवर हरभऱ्याला फुलाच्या सुरुवातीला पाणी द्या, मध्ये पाणी देऊ नका. पण जर ताण पडून नुकसान होत असेल तर मग मध्ये सुद्धा हलकं पाणी द्या, स्प्रिंकलरनं पाणी द्या. 2 तास जरी स्प्रिंकलर चालवलं तरी तिथं तुमचं काम होऊन जाईल. हरभऱ्याला कसं पाणी द्यावं? बऱ्याच शेतकऱ्यांचे गैरसमज आहेत किंवा असा समज आहे की हरभऱ्यावर आंब असते आणि ती आंब जर धुवून गेली स्प्रिंकलरनं तर उत्पादन घटतं, पण असं काही होत नाही. आंब रोज तयार होते, तुम्ही स्प्रिंकलरनं जरी पाणी दिलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा हरभऱ्यावर आंब येते. त्यामुळं स्प्रिंकलरनं हलकं पाणी द्यायचं असेल तर स्प्रिंकलरनं द्यावं, भरपूर पाणी द्यायचं असेल तर मग तुम्ही पट पाणी किंवा दांडानं पाणी देऊ शकता. आणि कधी पाणी द्यावं हरभऱ्याला, कधी पाणी द्यावं तर फुलाच्या सुरुवातीपर्यंत कधी देऊ शकता आणि घाटे लागताना देऊ शकता. पण ताण पडत असेल तर फुलाच्या मध्ये सुद्धा स्प्रिंकलरनं हलकं पाणी तुम्ही हरभऱ्याला देऊ शकता. त्यानंतर आपण गव्हाचं पाहू. आता गव्हाची पेरणी करावी का? तर शक्यतोवर मी म्हणेल की आता उशीर झाला आहे. जर शक्य झालं तुमच्याकडून उन्हाळी पिकं जे आहेत, तीळ असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल तर हे घ्या. जर पाण्याची कमतरता आहे आणि गव्हाशिवाय दुसरे काही पर्यायच नाही तर गहूसुद्धा पेरू शकता. मात्र इथं सीड रेट फुटवे कमी होतात, त्यामुळं बियाण्याचं प्रमाण आपण जे शिफारस करतो त्यापेक्षा 20-25% बियाणं जास्त वापरा.
गव्हात तणनाशकाचे रिझल्ट न येण्याचे कारण, बरेच शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आहे, तणनाशकं तुम्ही सांगता पण रिझल्ट येत नाही. याचं कारण असं आहे की गव्हातलं जे तणनाशक आहे ते 20-25 दिवसाच्या दरम्यान फवारायचं असतं, जमिनीत ओलावा असताना. आपण काय करतो, तण मोठं झाल्यानंतर तणनाशक फवारायचा विचार करतो. हे प्री आणि अर्ली पोस्ट इमर्जन्स तणनाशक आहे, अल्ग्रिप जे तणनाशक आहे, तर ते 20-25 दिवसाला तण असो का नसो ते फवारून द्या, जमिनीत ओलावा असताना फवारा. तण मोठं झाल्यानंतर जर ते तणनाशक फवारलं तर त्याचे रिझल्ट येत नाही. पहिलं कारण रिझल्ट न येण्याचं म्हणजे तण मोठं झाल्यानंतर किंवा वेळ चुकवणे. तणनाशक फवारण्याची वेळ आहे गव्हात 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान पेरणी झाल्यानंतर. जास्त दिवसानं फवारलं, तण मोठं झालं तर त्याचे रिझल्ट येत नाही. त्यामुळं योग्य वेळी फवारा. समजा तण मोठंच झालं आणि अल्ग्रिपचे रिझल्ट येत नसेल तर मग 2,4-D तिथं वापरू शकता. मात्र 2,4-D वापरताना खूप काळजी घ्या, बाजूच्या शेतात जायला नको, तो पंप 4 वेळेस धुवून घेतला पाहिजे, दुसरं कशाला तो पंप वापरू नका, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. मुळकूज आहे का? काही ठिकाणी मुळकूज होते आणि झाडं वाळते, एक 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 झाडं वाळतंय, तर त्यासाठी तुम्ही ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो रेतीत मिक्स करून सगळ्या शेतात फेकून द्या आणि पाणी द्या, किंवा पाणी दिल्याबरोबर ट्रायकोबूस्ट फेकून द्या. फुटवे कमी असल्यास काही ठिकाणी शेतकऱ्यांची कंप्लेंट असे आहेत की गव्हाला फुटवे कमी आहेत साहेब, आता काय करावं? तर टॉपअप जे आहे आपलं संजीवक, ते जास्त फुटवे करण्यासाठी फार उपयुक्त आहे. त्याचा फवारणीत जर वापर केला तर तुम्हाला नवीन फुटवे चांगले येऊ शकतात. 2 वेळा युरिया देण्याचा काय फायदा आहे? गव्हाला आपण बहुतांश शेतकरी एकदाच युरिया देतात, पेरताना खत टाकतात आणि नंतर एकदा युरिया टाकतात 1 महिन्यानं. तर आपली शिफारस अशी आहे की एकदा युरिया न टाकता तेवढाच युरिया, समजा एकरी एकच बॅग द्या, पण 20-25 दिवसाला अर्धी बॅग द्या आणि 40-45 दिवसाला अर्धी बॅग द्या. 2 वेळेस जर युरिया दिला तर दीर्घकाळ त्याला नत्राची कमतरता पडत नाही, त्यामुळं 20% उत्पादन वाढतं. त्यामुळं 20-25 दिवसाला अर्धी बॅग किंवा जे काही युरिया द्यायचं तुम्हाला 2 भागात विभागून द्या, 20 ते 25 दिवसाला आणि 40 ते 45 दिवसाला. नंतर युरियाचा तुटवडा असल्यास, काही ठिकाणी युरियाची कमतरता आहे, युरिया मिळत नाही, मग तुम्हाला भेटलं तर अमोनियम सल्फेट तुम्ही तिथं युरियाच्या ऐवजी वापरू शकता किंवा नॅनो युरियाचा वापर तुम्ही फवारणीत करू शकता किंवा 20-20-0-13 हे खत जरी दिलं पण याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल नत्र तिथे एक बॅगच्या ऐवजी 2 बॅग तिथे आपल्याला वापरावं लागतील. या पद्धतीनं हे गव्हाचं व्यवस्थापन झालं. त्यानंतर उन्हाळी पिकं जे आहेत त्यामध्ये तीळ वाणाचे निवड आणि पेरणी कालावधी. वाणामध्ये आपण एक तिळाचं नवीन वाण देतोय, अजून त्याला परमिशन मिळालं नाही, त्यामुळं बॅगमध्ये ते प्रिंटेड बॅगमध्ये येणार नाही. पण बूस्टर तीळ तुम्ही जर विक्रेत्याला मागितला की आम्हाला बूस्टरचा उन्हाळी तीळ पाहिजे, तर अत्यंत उत्पादनक्षम फांद्या करणारं वाण, पांढऱ्या रंगाचे तीळ आणि गोंड्याची संख्या जास्त असलेलं, 90 दिवसाचा कालावधी असलेलं बूस्टर 51 नंबरचा तीळ जो आहे, पण तो प्रिंटेड बॅगमध्ये येणार नाही. तुम्ही दुकानदाराला मागू शकता, त्याची मागणी केली तर तुम्हाला मिळेल. आणि पेरणीचा कालावधी जो आहे त्याचा हा साधारणतः 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान आपण तिळाची पेरणी करू शकतो. काही शेतकऱ्यांचे कापसं निघतायत, त्याच्यावर काय पेरायचं? तीळ चांगला पर्याय. काही तूर निघतायत, तीळ चांगला पर्याय. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी थंडी कमी झाली की तिळाची पेरणी करा. बूस्टरचा तीळ तुम्ही मागणी करा, तुम्हाला तिथे मिळून जाईल. त्यानंतर उन्हाळी ज्वारीचं वाण कोणतं निवडायचं आणि त्याला पेरणीचा कालावधी कोणता आहे, तर उन्हाळी ज्वारीमध्ये हायटेक 3201 आहे, 5401 आहे, हरित 540 आहे, प्रधान, विठ्ठल, कर्नूल या सगळे उन्हाळी ज्वारीचे वाणं आहेत. त्याचासुद्धा पेरणीचा कालावधी जो आहे हा 15 जानेवारी ते 30 जानेवारी, याला उशीर करू नका. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून थोडी थंडी कमी झाल्यानंतर लगेच तुम्ही ज्वारीची पेरणी करू शकता. आणि मी तुम्हाला वाणं सांगितले ते हायटेक 3201, 5401, विठ्ठल, प्रधान, कर्नूल वगैरे हे वाणं आहेत. मका वाणाची निवड आणि पेरणी कालावधी. मकाचा आता शेवटचा समजा तुम्ही 10-12 दिवस राहिले आहेत, डिसेंबर एंडपर्यंत मका पेरणी झाली पाहिजे. त्यासाठी बूस्टर BPG 100, BPG 100 हे वाण हे सर्वोत्कृष्ट वाण आहे. खरीपात सुद्धा चालतं. एकमेव वाण असं आहे की खरीप आणि उन्हाळी किंवा रब्बी कुठल्याही हंगामात चालतंय. उत्पादन क्षमता खूप आहे, नारंगी रंगाचे दाणे आहेत, बाजारभाव चांगले आहेत, कॅप्सूल आकाराचे दाणे आहेत, गिट्टी छोटी असल्यामुळे सेलिंग पर्सेंटेज खूप चांगला आहे. BPG 100 ह्या मका जर मिळाला तर नक्की पेरा. आणि मका हा कालावधी म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत. त्यानंतर उन्हाळी बाजरीची वाणाची निवड आणि पेरणीचा कालावधी जर पाहिला तर उन्हाळी बाजरीमध्ये आपल्याला पंढरी नावाची बूस्टरची बाजरी आहे, अत्यंत उत्कृष्ट उत्पादन क्षमता खूप चांगली असलेली बाजरी आहे. जर ही नाहीच मिळाली, हे पंढरी जी आहे बूस्टरची पंढरी ही खूप चांगलं वाण आहे. नाहीच मिळालं तर धान्याचं MP 7832 घ्या किंवा टाटाचं DBH 739 घ्या किंवा US ॲग्रीसीडचं किंवा हायटेकचं, यापैकी कुठली बाजरी घेऊ शकता. मात्र मिळालं तर बूस्टर पंढरी जे आहे हे सर्वोत्कृष्ट वाण आहे. आणि बाजरीची पेरणीसुद्धा तुम्ही 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान करू शकता. त्यानंतर फरदड कापसावर काय करावं, जर पहिली तर मी म्हणेल की फरदड ठेवू नका, आळीचं प्रमाण खूप वाढतं. ठेवलंच असेल तर सरेंडरचा एक, पांडा सुपरचा एक, इमानचा एक, असे आलटून पालटून 15-15 दिवसाला 3 तरी कमीत कमी फवारे तिथं घ्या. त्यानंतर मका लाल पिवळा पडल्यास त्याला फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता असेल तर लाल पिवळा पडतो, त्यासाठी तुम्ही 05234चा वापर करा. तर मंडळी हा झाला उन्हाळी पिकाचा सल्ला. या अशा पद्धतीनं हा थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला आहे. धन्यवाद.